पितामह भीष्माचार्य जरी सेनापती असले तरी सुद्धा गुरु द्रोणाचार्यांनी समुद्र प्रळय व्यूहाची योजना केली आहे आणि समुद्र प्रळय व्यूहाची योजना केलेली असताना उदयिक त्याचा प्रवेश त्या व्यूहात होईल आणि त्या व्यूहात साऱ्या वीरांनी त्याला जेरबंद करायला हवंय.
मामा शकुनी, समुद्र प्रलय व्यूहाची रचना म्हणजे प्रचंड व्यूह, समुद्रासारखा विस्तीर्ण, त्यात असणाऱ्या सैन्याचा ठाम ना ठिकाणा कुणालाही लागू शकत नाही, शत्रू पक्ष चर्चा होईल असा भयान व्यूह रचला जाणार. मग या भयान व्यूहात कोणत्या प्रकारे कार्य तुम्ही करणार?
साऱ्या योद्ध्यांनी सतर्क राहून पितामह भीष्माचार्यांचे आज्ञेची मार्ग प्रतीक्षा न करता त्या इरावानला रोखायला हवंय. पण तो इरावान
हो, तो मायावी आहे.
मायावी आहे,
मायाविद्येत आपण पारंगत आहोत. दिवसाचं युद्ध सुरू असेल आपण लढू शकतो, पण तो मायावी काय करू शकेल? दिवसाची रात्र सुद्धा करू शकेल.
याची काळजी करू नको.
मग कुठंतरी अंधारात नेईल आणि आमचा जीव घेईल.
लोखंडानच लोखंड तोडायचं असतं.
हे मामा बोलण्याचा अर्थ.
इरावण हा आपल्या विरोधात पांडव पक्षाकडून लढतो आहे खरा, पण ज्या गदाधरानं बकासुराचा वध केला त्या बकासुराचा बंधू तो मायावी आहे आणि त्याला जर इथं पाचारण करून ही जबाबदारी त्याच्या माथी दिली असेल तर निश्चित स्वरूपानं तो त्याचा वैरी आहे, पांडव त्याचे वैरी आहे. वैर्यानच वैर्याचा काटा काढायचा आहे. यासाठी या छावणी दरबारात त्याला पाचारण.
मामा, कोणती युक्ती कधी कशी कुठं वापरावी हे तुम्ही योग्य वेळी सुचवता. हे सुचविल्यानंतर त्या मार्गाने आपण जातो. याच्यापूर्वी गेलो, काही वेळा यशस्वी झालो, काही वेळा फसलो, पण आज बुद्धी चांगली वापरली. मामा, आपले योद्धे आपल्या छावणीच्या अवतीभोवती आहेत. अर्थात तोच अलंबुश, या अलंबुशाला आज्ञा करा, या छावणी दरबाराच्या ठिकाणी त्याला संदेश पाठवा.
कोण
या कुरुच्या समरांगणावर, हो या कुरुच्या छावणीत कोण आहे अलंबुश? माझ्या नावाला हात असंच करावं. होय, हस्तिनापुरीचा युवराज कोण सुयोधन महाराज आपल्या चरणी हा अलंबुश नतमस्तक होतोय. यशस्वी होशील, यशस्वी होशील हे शब्द आमच्या मुखातून बाहेर पडले. अलंबुश, तू आवेशानं आलास, खतखटा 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 हसलास. तुझ्या मनात दुःखाची जाणीव आहे की नाही हा यक्ष प्रश्न माझ्या मनात वावरू लागला. स्वतःच्या बंधूचा शेवट त्या पाच कार्ट्याने केला, त्या बकासुराला मारलेल्याचं तुला किंचितही वाईट वाटलं नाही की
त्या त्या दांडग्याला होय माझ्या बंधूचा घात केला. हे ते एक भाषा माझ्या काळजात
एरवी तुझ्या बंधूला मारला असता तर माझ्या मनाला वाईट वाटलं नसतं, पण ज्याला भोजनावर बसलेलं असताना, अन्नपूर्णेचा आस्वाद घेत असताना पाप कर्म करणारे ते चांडाळ, त्यांचा बदला घ्यायचा मामा सांगायला.
त्या काट्याला सोडणारा मी नव्हे. आता आज्ञा करा, सांगा काय करू?
अलंबुश, गदाधराशी तुझं वैमनस्य आहेच मुळी, त्याला तर ठार करायचाच आहे. पण सांप्रत आलेलं संकट इरावान रूपी, तो इरावान पार्थाचा पुत्र आहे.
काय?
आणि त्यानंच कौरव सेनेची दाणादाण उडविण्यासाठी प्रारंभ केलाय. त्याला रोखायला हवंय. मायावी विद्येत तो प्रवीण आहे, तू सुद्धा मायावी विद्येत प्रवीण आहे.
मानवाचा काटा मायावी विद्येत प्रवीण.
समान शिले समान योद्धा विषयाशी सत्य. म्हणूनच तुझी नियुक्ती केली गेली आहे. दैत्याचा शेवट करून कौरव पक्षात आनंदी वातावरण निर्माण करण्याची संधी.
मामाशी युवराज, तुमच्या आशयात हा हा अलंबुश खरा उतरेल.
काय करशील?
एवढा कशाला त्या पांडवाच्या पोराची मान का करले रक्तस्नान और हा अलंबुश करेल आणि त्याच वेळी सुयशाची प्राप्ती तुम्हाला करून दे. आणि निघालो त्यावेळी हा आदेश घेऊन देवपुरुषा सदावर उदयी येणारा भरू विजयाचा घेईल, विजयाचा घेईल.
मामा आवेशानं निघून गेलाय. त्याच्या मुखातून जाता जाता शत शब्द बाहेर पडले. कौरव सैन्याला सुयशाची प्राप्ती करून देईल. शब्द कितपत खरे ठरतील हे तोच जाणे. कारण मायावी विद्या म्हणजे इंद्रजाल विद्या. इंद्राने या विश्वाच्या ठिकाणी ती विद्या निर्माण केली, आत्मसात केली आणि या विश्वाच्या ठिकाणी प्रचलित केली. त्याच विद्येच्या योगे करून सामान्य असणारा देह प्रचंड करता येतो. धुळीचे कण पर्वत बनवता येते. आकाश या विश्वाच्या ठिकाणी संपूर्ण होईल. जल या विश्वाच्या ठिकाणी आभास म्हणून निर्माण होईल. काय कधी होईल काही सांगता येत नाही. याच्यासाठी या रात्रीच्या क्षणी तुम्ही थोडी विश्रांती घ्या. पहाटेचा डंका वाजतात रणांगणाच्या ठिकाणी आपल्याला जायचंय.
कमान
मग निघालोय.
नाही, त्याबरोबर एक सूचना आहे.
उद्याची कूटनीती ही कुठली?
कूटनीती तुम्ही आचरणात आणाल. आजपर्यंत तुम्ही रणांगणावर किती वेळ होता हे तुमचं तुम्हाला माहीत.
म्हणजे
याच्यापूर्वी रणांगणाच्या ठिकाणी तुम्ही काय काय तुमचे पराक्रम केले, त्यापेक्षा तुम्ही काय काय दिवे लावले हे तुमचे तुम्हाला माहीत. कारण हे शब्द का बोलतोय?
का म्हणू?
वीराच्या जातीला डिवचल्याशिवाय शस्त्राची धार कणखर होत नाही. अर्थात मला उद्याच्या दिवशी रणांगणाच्या ठिकाणी प्रत्येक योद्धा त्या समुद्र प्राय युवाच्या ठिकाणी हवाय. काय करणार?
अर्थात सुयोधन या शकुनीनं केवळ फासेच टाकले नाही, तर उदयिक समरभूमीवर हाती शस्त्र घेऊन सुयोधन तुला यशाची प्राप्ती करून देण्यासाठी महापराक्रम हा शकुनी करेल यातील मात्र शंका नाही. तुझा इच्छित साध्य करून देण्यासाठी या समुद्र प्राणव्यूहात चौफेर नजर ठेवून वैराचा शेवट करण्यासाठी हा शकुनी समर्थ ठरेल, समर्थ ठरेल, समर्थ ठरेल.
चला, जय्यत तयारीला लागा उद्याच्या दिवसाच्या.
मग युवराज एका मुखाने निघाले शब्द, बोलून गेला, आतापर्यंत काय काय दिवे लाविला.
हम्म.
आम्ही दिवे लावलेले प्रकाश तुम्ही तुमच्या नेत्रानं पाहिलेच नाही, म्हणून आता आव्हानात्मक तुम्हाला सांगतोय, उदयी उजाडणारा आठवा दिवस रण मैदानाच्या ठिकाणी तुमचा मामा गमांश दिवा लावणारच आहे.
हम्म. काय? हम्म. हम्म.
पण तो दिवा लावल्यानंतर ना ते काय काय प्रकाश कुठं कुठं पडतंय हे पाहण्यासाठी तू मात्र झोपून राहू नको.
मामा, योग्य बोलला. ते दिवे असे लावा की.
नाट्यरसिको.